Kalyan Dombivli महानगरपालिका क्षेत्रातील 27 गावांमध्ये केडीएमसीच्या वतीने मालमत्ता कर वसुली मोहीम तीव्र केली असून केडीएमसीच्या या मालमत्ता कर विरोधात सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती आक्रमक झाली असून महानगरपालिका सुविधा देत नसल्याने टॅक्स न भरण्याचे निर्णयावर ठाम असल्याचे आज पुन्हा अधोरेखित करण्यात आले. डोंबिवलीजवळील देसलेपाड्यात बंद पडलेल्या इमारतीवर 4.5 लाख मालमत्ता कर आकारला असून सदनिका सील करण्यासाठी पालिका येत असून नागरिकांना धमकावण्याचे प्रकार सुरू असल्याने केडीएमसीच्या या कारभाराविरोधात नागरिकांनी संताप केला आहे. याबाबत संघर्ष समितीचे उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी सांगितले की kalyan डोंबिवली महानगरपालिका एक दरोडेखोर महानगरपालिका आहे. ज्या इमारतीत बंद आहेत त्यांना 4.5 लाख कर लावून जबरदस्ती कर वसुली करण्यासाठी पालिका कर्मचारी येतात. कर न भरल्यास सदनिका सील करण्याची धमकी नागरिकांना देण्यात येते. 2022 साली देसलेपाडा येथील पोलीस पाटील सुरेश गायकवाड यांच्या घरातील 5 जीव हे पाणी नसल्याने खदानीत बुडून गेले होते. ग्रामपंचायत असताना येथील नागरिकांना पाणी होते, पण जसे ही गावे महानगरपालिकेत गेली तसे येथील पाणी बंद झाले. पाणी नसल्याने येथील नागरिक खदानीत कपडे धुवायला जात होते. अशा वेळी दुर्घटना घडल्याने सुरेश पाटील यांच्या घरातील 5 जणांचा बुडून मृत्यू झाला होता. याला जबाबदार केडीएमसी असून जर तुम्ही सुविधा देत नाही तर कर घेण्याचा अधिकार नाही, असा सज्जड इशारा सत्यवान म्हात्रे यांनी दिलाय.
नमस्कार, माझं नाव सत्यवान म्हात्रे, 27 गाव संघर्ष समितीचा उपाध्यक्ष या नात्याने kalyan डोंबिवली महानगरपालिका एक दरोडेखोर महानगरपालिका आहे. ज्या बिल्डिंग बंद आहेत त्या बिल्डिंगला 4-4 4.5-4 लाखाचा टॅक्स दिलेला आहे आणि त्या बिल्डिंग सील करण्यासाठी ते लोक तिथे आलेले आहेत, येतात आणि त्या लोकांना धमकी देतात की तुमचे घर सील करू, तुमचे गाळे सील करू. 2022ला हे सुरेश पाटील इथले स्थानिक पोलीस पाटील यांच्या घरातले पाणी नसल्या कारणाने 5 जीव गेलेले होते खदानीमध्ये बुडून आणि त्याला जिम्मेदार kalyan डोंबिवली महानगरपालिका आहे.
मला हे म्हणायचं आहे की ग्रामपंचायत ज्या वेळेला आमची होती आणि ग्रामपंचायतमध्ये जे आम्हाला काय पाणी कनेक्शन देण्यात आले होते त्याला पुरेपूर पाणी येत होता, म्हणजे आमचं समाधान होत होतं पाण्यामध्ये. परंतु जशी महानगरपालिका आली त्याच्यामुळे आमचं पाणी कमी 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 ते एकदम कमी होत आला. मग कमी झाल्यानंतर करायचं काय, पाणी तर पाहिजे. मग पाणी नाही तर मग आमचे लोक विकत घ्यायला लागले, विकत किती घेणार? आणि या पाण्याच्या कारणामुळे, पाणी येत नसल्यामुळे झालं काय प्रश्न की आमचे घरचे लोक सगळे कपडे धुवायला गेले होते, जसे लोक जायचे तसे, की पाणी नाही ना, पाणी नाही तर करायचं काय. मग कपडे धुवायला गेलेत असताना त्या खदानीमध्ये कपडे धुवत असताना किंवा पाय घसरून किंवा कुठले काय अन्य कारणावरून त्यांचा 5 लोकांचा एकाच वेळेला मृत्यू झाला.
उदास कदम, मी 2013 साली त्या बिल्डिंगमध्ये रूम घेतली होती. आता सध्या मी परत त्याच्यानंतर 2021ला लोढामध्ये घर घेऊन राहतोय. पाणीवाला टँकरवाला आला नाही, आम्हाला तो प्रॉब्लेम. काल आम्ही केडीएमसीला विचारलं तुम्ही पाण्याचं बिल देता कशावरून, तर ते म्हणाले की तुमचं मीटर फिरतं त्याच्यावरून. त्यांना म्हटलं तुम्ही येऊन बघा ना मीटर कशामुळे फिरतं. नवीन लाईन टाकली, नवीन रस्ता बनवताना असं सांगितलं की तुमच्या जुन्या लाईन तोडलेल्या आहेत, तुम्हाला नवीन लाईन देऊ.
त्या नवीन लाईनसाठी साठी सुद्धा आम्ही 80,000 रुपये खर्च केले, 2 नवीन लाईन घेतल्या. काय सांगितलं नंतर, त्याच्यानंतर कारण काय आलं, तुमची बिल्डिंग उंचावर आहे, तुम्ही पंप लावा आणि पाणी खेचून घ्या. ठीक आहे म्हटलं, आम्ही तेही प्रयत्न करतो. त्याच्यासाठी 2 नवीन पंप आणले, 2 नवीन पंप बसवले, पाणी खेचण्याचा प्रयत्न केला, पाणी करंगळी इतकं सुद्धा पडत नाही पंप लावून सुद्धा. सक्शनमुळे मीटर खेचलं जातं त्याचे. आणि आताही जर त्यांनी काउंट केलं मीटर लावलेला दिवस आणि आजपर्यंतचा दिवस, तर आजूबाजूच्या बिल्डिंगला जितकं वर्षाला भाडं येतं ना तितकं ते 10 वर्षामध्ये मीटर फिरलं असेल आमचं.
Bureau report, Janshakti, Dombivli.